महामहिम राष्ट्रपती महोदया यांच्या उपस्थितीमध्ये तीस जुलै रोजी उदगीरमध्ये एक मोठं बुद्धविहार उभारण्यात आलेलं आहे. त्या उद्घाटनाला राष्ट्रपती महोदया येणार आहेत. त्यानिमित्त आज प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी आयोजित केलेली आहे. मी सर्वप्रथम तुम्हा सर्वांचंच मनापासून या प्रेस कॉन्फरन्सला उप उपस्थित राहिल्याबद्दल मी या जिल्ह्याचा मंत्री आणि सर्व लोकप्रतिनिधीच्या वतीनं पहिल्यांदा तुमचं स्वागत करतो. लातूर जिल्ह्यामध्ये मला वाटतंय दोनदा राष्ट्रपती येऊन गेले माझ्या, म्हणजे असं बरोबर आहे ना, एकदा प्रतिभाताई आणि दुसऱ्यांदा प्रणयजी मुखर्जी आणि आता तिसऱ्यांदा Droupadi Murmu मॅडम आपल्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी येत आहेत. आणि म्हणून त्यांचा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे. ते महाराष्ट्राच्या दोन दिवसाच्या दौऱ्यावर येत आहेत आणि महाराष्ट्राचा दौरा सांगण्यापेक्षा मी आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये तीस तारखेला नांदेडमधून नांदेडला ते विमानतळा विमानाने येतील, मुंबईवरून नांदेडला येतील. खरं तर आम्ही लातूरलाच विनंती केली होती, पण लातूरला त्यांचं मोठं बोईंग विमान असल्यामुळं नांदेडला ते विमानानं उतरतील आणि तिथून ते हेलिकॉप्टरनी उदगीरमध्ये येतील आणि उदगीरमध्ये आल्यानंतर आल्या आल्या ते बुद्धविहाराच्या उद्घाटनाकडे ते प्रयाण करतील आणि उद्घाटन तिथं बुद्धवंदना, प्रार्थना, बौद्ध उपासक उपासिकांच्या उपस्थितीमध्ये तो एक मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी होईल. आणि त्यानंतर उदयगिरी महाविद्यालयाच्या मैदानामध्ये संबंध जिल्ह्यामधली जनतेला त्या मार्गदर्शन पण त्या ठिकाणी करणार आहेत आणि तो मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी होईल. म्हणून त्या अनुषंगाने आज आम्ही जिल्हा प्रशासनाच्या वतीनं कशा पद्धतीनं तयारी करायची त्या तयारीचा आढावा सुद्धा आम्ही सर्व लोकप्रतिनिधी, जिल्हाधिकारी madam, C O madam, S P madam आणि सर्व प्रशासनातले सर्व अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. म्हणजे विविध पथकं आपण त्या ठिकाणी स्थापन केलेत. कुण्या अधिकाऱ्यावर कोणती जबाबदारी द्यायची हे सुद्धा त्या ठिकाणी आम्ही सोपवण्यात आलेली आहे. म्हणजे दौऱ्याच्या अनुषंगाने करण्यात आलेल्या नियोजनाचा आढावा घेऊन एक सूक्ष्म नियोजन करण्याच्या सूचना मी आणि जिल्हा प्रशासनाने त्या ठिकाणी दिलेल्या आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सुद्धा त्या ठिकाणी आढावा घेण्यात आला. म्हणून या कार्यक्रमाला राष्ट्रपती महोदया तर येतीलच, पण त्यांच्यासोबत महामहिम राज्यपाल महोदय सुद्धा येणार आहेत, त्यांना सुद्धा निमंत्रित केले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब त्या ठिकाणी येणार आहेत. दुसरे दोन्हीही कर्तबगार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब सुद्धा आणि जिल्ह्याचे पालकमंत्री रामदास आठवले साहेब आणि जिल्ह्यातले खासदार, हा
गिरीश महाजन नाहीत ना?
सांगतो ना, सांगतो
नाही, तुम्ही रामदास आठवले पालकमंत्री म्हणलात, आम्हाला वाटलं पालकमंत्री बदलले काय.
नाही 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 काय आहे का रामदास आठवले आणि पालकमंत्री असं सांगितलं.
आणि पालकमंत्री आणि राहिला आणि राहिला.
हा, आणि आपले पालकमंत्री गिरीश महाजन साहेब आणि आपल्या जिल्ह्यातले खासदार, सर्व लोकप्रतिनिधी, एम एल सी आणि काही मान्यवर त्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि म्हणून आज प्रशासनाची बैठक झाली, खूप चांगल्या पद्धतीच्या सूचना त्या ठिकाणी करण्यात आल्या, एक चांगलं सूक्ष्म नियोजन त्या ठिकाणी करण्यात आलं आणि उद्यापासून प्रॅक्टिकली सर्व अधिकारी त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित राहून त्या ठिकाणी नियोजन करतील, एवढंच या प्रसंगी मला सांगायचे. आणि आपल्यामार्फत लातूर जिल्ह्यातील सर्व जनतेला मला आव्हान करायचे की हे एक खूप महत्त्वाचा कार्यक्रम आहे, ऐतिहासिक कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून ह्या ऐतिहासिक कार्यक्रमाचं साक्षीदार होण्यासाठी लातूर जिल्ह्यातील जनतेने मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं या जिल्ह्याचा मंत्री म्हणून मी त्या ठिकाणी आव्हान करतो. तुम्हा सर्वांना माहीत आहे मॅडमच्या बाबतीमध्ये की मॅडमचं एक वेगळं आकर्षण आहे की एक मॅडमच्या बाबतीमध्ये तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपण पत्रकारात चौथा स्तंभ आहात, की एक शिक्षिका होत्या, त्यानंतर ते राजकारणामध्ये आल्या, आमदार झाल्या, मंत्री झाल्या, राज्यपाल झाल्या. राज्यपाल संपल्यानंतर सुद्धा ते शिक्षक म्हणून त्या ठिकाणी त्यांनी काम केलं आणि ते शिकवत असताना त्यांना नेतृत्वाने फोन केला की आपल्याला ही संधी त्या ठिकाणी मिळते आहे. म्हणजे एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आपल्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी येत आहे, म्हणून याची प्रसिद्धी, प्रचार प्रसार आपण मोठ्या प्रमाणावरती आपण करावा अशी नम्र विनंती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मी करतो. कारण आम्हाला आता आम्ही आमच्या मीटिंगमध्ये सुद्धा सांगितलं की आपले जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, महिला आहेत, त्यांचं जीवन कसं संघर्षमय त्या ठिकाणी आहे हे सुद्धा शाळा कॉलेजेसमध्ये किंवा आपण आपल्या पेपरमधून, इलेक्ट्रॉनिक्सच्या मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आपण त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि हा एक जिल्ह्याचा एक चांगला महोत्सव व्हावा अशी माझी एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी इच्छा आहे आणि आपण सुद्धा ते करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करावं एवढी विनंती करतो. नाही, वेळचं सुरक्षेच्या दृष्टिकोनातून
तीस तारखेला येणार आहेत. अं, त्याच्यानंतर डिटेल जो कार्यक्रम आहे तो आम्ही आपल्याला अ, हे करू काही याच्यामधला. फक्त आजच्या बोलू.
ते काय एस पीचं म्हणणं
हा हो, मी सांगते.
तर आजच्या या प्रेस कॉन्फरन्ससाठी माननीय मंत्री महोदय, माननीय आमदार महोदय आणि सर्व प्रेस कॉन्फरन्स सर्व आहेत त्यांचं मी सगळ्यांचं स्वागत करते.
हे तुम्ही हे नियोजन केलेलं सांगू शकता.
येस, प्रशासनाला माननीय राष्ट्रपती महोदया, भारत सरकार यांचा कार्यक्रम तीस तारखेला उदगीर येथे बुद्धविहाराच्या याच्यासाठी आम्हाला शासकीय पत्राद्वारे कम्युनिकेशन झालेलं आहे आणि त्याद्वारे माननीय राज्यपाल, जिल्हा राज्याचे माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, माननीय पालकमंत्री आणि अजून जसे जसे आमच्याकडे कार्यक्रम येतील तशा त्या प्रकारे आम्ही आपल्याला अवगत करू. प्रशासनाची एक माननीय राष्ट्रपती लातूरमध्ये आणि विशेषतः उदगीरमध्ये या ठिकाणी येणार आहात, हा सगळा जिल्ह्यासाठीच एक गौरवाचा क्षण आहे. आणि आदरणीय भंतेजी सुद्धा आपण बघत असाल या प्रेस कॉन्फरन्ससाठी उपस्थित आहेत. त्यांच्या मार्फत त्या ठिकाणी विश्वशांतीचा संदेश आणि बुद्धविहाराचा त्या ठिकाणी कार्यक्रम आणि सभा त्या ठिकाणी पार पडले जाणार आहे. प्रशासनामार्फत जिल्हाधिकारी म्हणून जी पण जी जबाबदारी आहे, जो प्रोटोकॉल आहे आणि विभागातल्या सर्व ज्या कार्यान्वित यंत्रणा आहे या सगळ्या जणांना मी सूचना दिल्या आहेत. आमची जबाबदारी आणि आमचं पूर्ण रिहर्सल पण आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत. कुठली अडचण नाही. या ठिकाणी आपल्या सगळ्यांनाच प्रेसद्वारे सर्व जनतेला आवाहन राहील की या कार्यक्रमाचे आपण साक्षीदार व्हावे आणि ही अनुभव करावा. धन्यवाद.
आणि बरं, म्हणजे तुम्हाला टायमिंग पाहिजे का कार्यक्रमाचा? सांगून टाकू मॅडम टायमिंग, त्याला टायमिंग चांगली ठेवा.
किती वाजता बुद्धविहाराचं उद्घाटन आहे आणि पब्लिक मीटिंग किती वाजता आहे?
हां, एक प्रेस नोट काय करूया, काय झालं
सर, मी प्रेस नोट देते आपल्याला, कारण दी प्रेसिडेंट ऑफ इंडियाचा कार्यक्रम असल्यामुळे मला सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून त्यांच्याशी चर्चा करून वेळा आणि त्या सगळ्या आपल्याला अवगत करता येतील.
सुरक्षेच्या दृष्टिकोनातून एस पींचं म्हणणं आहे की हा
पण आज रोजी तीस तारखेला हा कार्यक्रम होणार आहे. जशी जशी माहिती येईल तशी तशी मी आपल्याला आपल्या मार्फत प्रेस रिलीज करेन.
बरोबर आहे, म्हणजे एवढंच मी सांगतो की महाराष्ट्राचं तर काय मी बोलत नाही, पण मराठवाड्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं पहिलं बुद्धविहार उदगीरमध्ये तळवेसमध्ये आहे, आता होत आहे, जे झालंय कंप्लीट, आणि ते मॅडमच्या हस्ते व्हावा असं तमाम आमच्या भंतीजींच्या आणि बौद्ध उपासक उपासिकांचं इच्छा होती आणि म्हणून आपण ते राष्ट्रपती महोदयांच्या शुभ हस्ते करतो. आणि त्यांनीही खूप आम्ही निमंत्रण द्यायला गेलो आणि आठ दिवसामध्ये आम्ही त्यांना ऑगस्ट महिन्यातली वेळ मागितला होता, म्हणजे ऑगस्ट पंधरा ऑगस्टच्या नंतर आम्हाला द्या, पण त्यांचा दौरा आला आणि हे तयारी खूप आम्हाला लवकर त्या ठिकाणी करावी लागते. आठ दिवसातच, कारण प्रेसिडेंटचा दौरा आल्यानंतर एक महिना जर अगोदर मिळाला तर ते सगळं करता येतं. आणि तालुक्याच्या ठिकाणी अनेक सुविधा उपलब्ध त्या ठिकाणी नसतात, पण जिल्हाधिकारी महोदय, एस पी, सी ओ सर्व आम्ही आता संभाजी भैया, जिल्ह्यातले सगळे लोकप्रतिनिधीसुद्धा आम्ही उद्या परवाशी आम्ही बसणार आहोत, आम्ही सगळेजण, आणि बसून याचं एकदम सूक्ष्म नियोजन त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
पहिल्यांदा केलं का मराठवाड्यामध्ये?
पहिल्यांदा पहिल्यांदा ते राष्ट्रपती झाल्यानंतर पहिल्यांदाच.
किती मोठी उपलब्धी आहे तुमच्यासाठी. तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, वगैरे थेट राष्ट्रपती येत आहे.
नाही, जिल्ह्यासाठीच हे मोठी उपलब्धी आहे उपलब्धी आहे असं मला वाटतं. जिल्ह्यासाठीच हे गौरव, जिल्ह्याचाच गौरव आहे असं मला वाटतं. आणि ते एक निमित्त मात्र होता, एक मेसेज त्या ठिकाणी गेला पाहिजे. आज जगाला संदेश देणारा तथागत गौतम बुद्ध यांच्या बुद्धविहाराचं उद्घाटन एक महामहिम राष्ट्रपती महोदयाच्या हस्ते त्या ठिकाणी होतोय आणि ह्याचा गर्व आम्हा सर्वांना त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून खरं तर आपण सगळेजण, मला तुम्हाला विनंती आहे, नम्र विनंती आहे की याची जास्तीत जास्त प्रचार प्रसार प्रसिद्धी आपण त्या ठिकाणी करावी अशी नम्र विनंती करतो. थांबतो. दोन दिवसाचा महाराष्ट्राचा त्यांचा दौरा आहे आणि दोन दिवसाचा दौरा असल्यामुळं जिथं जिथं त्या येत आहेत तिथं सर्व एअरपोर्ट आहेत. पुण्याला आणि मुंबईला दोन ठिकाणी येत आहेत त्या, तिथं एअरपोर्ट आहेत. फक्त आपल्या उदगीरला एअरपोर्ट नाही, तिथं हेलिपॅड म्हणजे हेलिकॉप्टरनी नांदेडहून त्या येत आहेत आणि ते हेलिकॉप्टरसुद्धा एवढे मजबूत असतात, ते वायुसेनेचे संरक्षण दलाचे हेलिकॉप्टर असल्यामुळं थोडासा बारीक पाऊस किंवा थोडंसं ही असेल तरी ते हेलिकॉप्टर येतंय, पण मुसळधार जर पाऊस असेल तर बाय रोडसुद्धा येण्याची व्यवस्था त्या ठिकाणी होईल.
याची व्यवस्था
पण निसर्गाच्या पुढे कोणी जाऊ शकत नाही. पण दौरा कन्फर्म आलाय, कॉन्फिडेन्शियल तर दौरा असतो, त्याच्यामध्ये नॉर्म्स काय आहेत काय सगळं, त्याच्यामुळं ते अजून ते प्रसिद्ध त्या ठिकाणी केलेलं नाही. आणि ज्यावेळेस प्राथमिक दौरा येतो तो काय प्रसिद्ध करायचा नसतो. आणि ते कलेक्टर मॅडमकडं आमच्याकडे तो दौरा आलेला आहे, त्यांनी निमंत्रण स्वीकारलं आहे, त्यांना त्याला मान्यता पण त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि आता मला वाटतं दोन ते तीन दिवसामध्ये फायनल दौरा त्यांचा त्या ठिकाणी येईल, तेव्हा ते प्रसिद्ध त्या ठिकाणी करण्यात येईल. आता आपण प्रार्थना करूया एवढीच की
निसर्गाच्या.
शंका कशाला. <laughs>